महावितरणच्या किंवा MSEBच्या ऑफिसला तुम्ही कधी गेलात तर आत्ताच्या घडीला तुम्हाला एक नवीन बॅनर दिसतो. कुठला? महावितरण अभय योजना. तर हा जो बॅनर लावला आहे हा कशासाठी आहे नेमकी, ह्याची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. महावितरणची अभय योजना म्हणजे काय, तर तुमचं लाईटचं बिल कधी थकलं असेल आणि MSEBच्या माणसांनी, वायरमननी तुमचा मीटर घेऊन गेले असतील, म्हणजे परमनंट डिस्कनेक्शन केलं असेल, त्यांच्यासाठी ही योजना आहे. परंतु कधी 31 मार्च 2024पर्यंत तुमच्या आधीचा जर तुमचं मीटर नेला असेल त्याच्यासाठी ही योजना आहे. या योजनेमध्ये एवढा भरपूर फायदा आहे, मी तुमचं व्याज, विलंब आकार, बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला देण्यात आल्या आहेत. आजची माहिती घेऊया आपण महावितरण अभय योजनेची. ही योजना 1 सप्टेंबरपासून लागू आहे आणि त्याची लास्टची तारीख 30 नोव्हेंबर ऑनलाईन करायची आहे. कदाचित तारीख वाढूसुद्धा शकते, परंतु तुम्हीचं जर बिल थकला असेल, म्हणजे तुमचा मीटर जर काढून नेला असेल तर तुमच्या घरी वायरमननी ही नोटीस पोचवली तर नक्कीच असेल का बाबा तुझं बिल, तुझं मीटर परत तुला घ्यायचं असेल तर ह्या अभय योजनेतून फॉर्म भरून किंवा अर्ज करून सबसिडी घेऊन तुम्ही पुन्हा मीटर घेऊ शकता. तर बघा याचे फायदे बघूया आपण. महावितरण अभय योजना कायमस्वरूपी बंद ग्राहकांच्या वीज बिल थकबाकीतून मुक्ती आणि नवीन वीज जोडणीसाठी सुवर्णसंधी. कोणासाठी आहे? दिनांक 31 मार्च 2024 पर्यंत कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक व इतर थकबाकी खास योजना. म्हणजे शेतीसाठी याच्यामध्ये नाही आहे. कोणासाठी आहे? घरगुती, कमर्शियल आणि इंडस्ट्रियल लोकांसाठी, शेतीमध्ये नाही आहे. ओके, तर तुम्ही बघा खाली पण लिहिलं आहे उच्च लघुदाब थकबाकीदार आणि ग्राहकांच्या संधी, कृषी सार्वजनिक पाणी पुरवठा योजना वगळून, म्हणजे कृषी पण नाही आणि पाणी पुरवठा पण नाही. आणि ही जर तुमचा समजा तुमचं पूर्ण मुद्दल तुम्ही एक रकमी भरलीस तर तुम्हाला काय काय भेटणार आहे, तर पूर्ण मुद्दल भरल्यास वीज बिलातील 100% व्याज, म्हणजे बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकार पूर्ण माफ केले जाणार आहे. अशी योजना आहे महावितरणच्या अभय योजनेमध्ये. 1 सप्टेंबर 24 ते 30 नोव्हेंबर 2024पर्यंत यामध्ये सहभाग घेतला जाणार आहे. तर नक्कीच तुमचं जर बिल कधी थकलं असेल, म्हणजे 2024च्या आधी तुमचं कधी मीटर काढून दिला असेल 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी, तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या. आणि जर तुम्ही कधी तुमच्या घर पडलं असेल, कधी आजी आजोबाचं कोणाच्या नावावर मीटर असेल, तुम्हाला असं वाटेल बाबा माझ्या आजी वारली, आजोबा वारला, हे गेलं ते गेलं, मला आता नवीन मीटर भेटेल, तर तसं नाही. तुमच्या जुनी थकबाकी असल्या भरल्याशिवाय तुम्हाला नवीन मीटर घेता येणार नाही. मग ती जुन्या थकबाकी म्हणजे तुम्हाला आता भरपूर काही तशी अनुदान भेटते, सबसिडी भेटते, भरपूर काही रक्कम माफ केली जाते. त्यामुळे तुम्ही नक्कीच या गोष्टीचा लाभ घेऊन या अभय योजनेमध्ये सहभाग नोंदवा. खाली काय लिहिले बघा, एक रकमी अथवा एक रकमेच्या 30% रक्कम भरल्यास व्याजमुक्त व्हा. 6 हप्ते म्हणजे तुम्हाला हप्ते भरायची सुद्धा सोय आहे. रकमेच्या हे बघा, पूर्ण रक्कम जर एक रकमी भरली तर 10% तर उच्च ग्राहकांना 5% सूट आहे. म्हणजे तुम्ही एक रकमी रक्कम भरली तर त्या रकमेतसुद्धा 10% तुम्हाला माफ केलं जाणार आहे. सदर एक रकमी अथवा 30% भरणा केल्यास नवीन जोडणी व पुनर्जोडणी घेण्याची संधी तात्काळ उपलब्ध आहे. म्हणजे लगेच तुम्हाला जर नवीन कनेक्शन पाहिजे असेल तर नवीन कनेक्शनसुद्धा लगेच भेटू शकतो. बघा खाली काय लिहिले मेन महत्त्वाचा पॉईंट, थकबाकीदार वीज ग्राहकांनो, जागेचा मालक, ताबेदार, खरेदीदार यांना वीज बिलाच्या थकबाकीची रक्कम भरणे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे थकबाकीमुक्त होण्याच्या संधीचा लाभ घ्या. असा हा अभय योजनेचा बॅनर आहे. त्यामुळं भारत ऊर्जा महावितरणनी ऊर्जा विभागामार्फत ही योजना 1 सप्टेंबरपासून लागू केलेली आहे. 38 लाख ग्राहकांना याचा फायदा भेटणार आहे. त्यामुळे तुमचा जर यामध्ये सहभाग असेल तर नक्कीच याच्यामध्ये सहभाग नोंदवा आणि आपल्यावर असलेली MSEBची महावितरणची जी थकबाकी आहे ती मिटून टाका आणि नवीन कनेक्शन घ्या, घेऊ नका. पण ते वारंवार येणारा नोटीस, वारंवार येणारा घरी आपल्या वायरमन हे सर्व बंद होऊन जाईल. आणि हा व्हिडिओ जर कुठला कर्मचारी बघत असेल तर हा व्हिडिओसुद्धा तुम्ही एक ग्राहकांना योग्य माहिती भेटेल या व्हिडिओद्वारे. तुम्ही ग्राहकांनासुद्धा शेअर करू शकता किंवा तुमच्या स्टेटसला जेव्हा आपण आता हा ठेवतोय बॅनर महावितरणचा, आता हा व्हिडिओसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातूनसुद्धा ही माहिती देऊ शकता. माहिती आहे महावितरणच्या अभय योजना 2024ची. धन्यवाद. अशीच नवीन नवीन माहिती आपल्या व्हिडिओवरती महावितरणच्या स्कीम असू दे, महावितरणची भरती असू दे किंवा इलेक्ट्रिकल काही गोष्टी असू दे, याची नक्कीच दिली जाते. त्यामुळं तुम्ही नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता. चला धन्यवाद. असाच बॅनर तुमच्या महावितरणच्या जवळच्या कुठल्या MSEB ऑफिसवरती नक्कीच असेल किंवा तुम्हाला ही माहिती जर अजून काही डीपमध्ये समजायची असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा किंवा तुमच्या जवळच्या महावितरण ऑफिसला भेट द्या. धन्यवाद. महावितरण अभय योजना.